एक मोठी बातमी आता सविस्तर पाहूया. छत्रपती संभाजीनगरमध्ये पैसे वाटपाचा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. देवळी परिसरातील व्हिडिओ असल्याची जोरदार चर्चा रंगली आहे. संजय शिरसाट यांच्याकडून पैसे वाटप केल्याचा आरोप करण्यात येतोय. अंबादास दानवे यांनी संजय शिरसाट यांच्यावर हा गंभीर आरोप केलेला आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये आपण पाहतोय पैसे वाटपाचा हा व्हिडिओ व्हायरल होतोय. देवळी परिसरातील हा व्हिडिओ असल्याची सध्या चर्चा आहे.
तुम्हाला ऐकून घ्या, ते शीट आपलं निवडून आलं बरोबर, धनुष्यबाणचं संजय शिरसाट भैयाच्या ऑफिसवर मी तुम्हाला जाऊन मपली जिम्मेदारी राहिली पाण्याचा नळ आणून द्यायची. मग मतदान एकजुटीन करा.
थोडं नाही भाई, इथून पलीकडे गाडी निघाल पाहिजे, पहिले गाडी निघत होती.
हा सगळं करू आपण ते.
हा.
तुम्ही ताण नाही घेऊन रोड, पाणी, ड्रेनेज.
प्रतिनिधी मोहसिन शेख आपल्याला अधिकची माहिती देणार आहेत. मोहसिन, हा जो व्हिडिओ व्हायरल झालेला आहे या संदर्भात अंबादास दानवे गंभीर आरोप करतायत. सध्या पोलिसांकडून काय कारवाई केली जाते?
बरं ऐका ना.
ऋतुजा, नक्कीच हा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड प्रमाणात व्हायरल झालेला आहे. अंबादास दानवे यांनी हा व्हिडिओ जो आहे तर माध्यमांना दिलेला आहे आणि ज्यात आपल्याला दिसतंय की स्पष्टपणे यात काही लोक पैसे वाटप करत असल्याचं दिसत आहेत आणि एका विशिष्ट उमेदवारासाठी हे पैसे दिले जात असल्याचं त्या संवादातून आपल्याला पाहायला मिळत आहे. एक माजी नगरसेवक देखील या व्हिडिओमध्ये आपल्याला दिसून येत आहे. त्यामुळे एकंदरीत विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काही ठिकाणी ज्या पद्धतीने पैसे वाटप केल्याचा आरोप केला जात होता तोच पैसे वाटपाचा हा सगळा प्रकार असल्याचं देखील बोललं जात आहे. कालच एक जवाहरनगर पोलीस स्टेशन ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता, ज्यात काही लोक मतदान कार्ड घेऊन 1000 रुपये देत होते आणि त्यानंतर मतदानाच्या दिवशी शाई लावून 500 रुपये दिले जाणार असल्याचा हा सगळा प्रकार होता. आणि त्यानंतरच आता हा दुसऱ्या दिवशी दुसरा व्हिडिओ समोर आल्याने छत्रपती संभाजीनगरमध्ये विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर खळबळ उडाली आहे. आता पोलीस आयुक्त यांची पत्रकार परिषद देखील सुरू झालेली आहे. त्यामुळे या सर्व प्रकारावर आता ते काय बोलतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र संभाजीनगरमध्ये मोठ्या प्रमाणात पैसे वाटप केल्याचा आरोप होत आहे आणि त्या अनुषंगाने काही व्हिडिओ देखील आता समोर येत आहे.
मोहसिन, धन्यवाद सविस्तर माहितीबद्दल.